नमस्कार, मी सचिन सोनवणे, mahabeej Chhatrapati Sambhajinagar. आज आपण आलेलो आहोत प्रल्हाद मते, अं, गाव नगीना अं, पिंपळगाव, तालुका वैजापूर.
पिंपळगाव.
अं, तर हे या गावातील प्रगतशील शेतकरी आहेत आणि यांनी मागच्या वर्षी कांदा या पिकासाठी अं, mahabeejचा उत्पा mahabeej उत्पादित अं, ट्रायकोडर्मा हे जैविक बुरशीनाशक वापरलं होतं. तर आज त्यांचे आपण अनुभव ऐकणार आहोत. तर अं, तुम्हाला तुम्ही जो मागच्या वर्षी ट्रायकोडर्मा वापरला कांदा पिकासाठी, म्हणजे रोप लागवडीपासून तुम्ही वापर, त्याच्यात तुम्हाला काय अनुभव आला?
हम्म, म्हणजे आज आजपर्यंत आठ दहा वर्षापासून कांदे लावतो, पण कांदे कधी टिकलेच नाही.
हम्म. टिकले नाही म्हणजे चाळीमध्ये कांदा काढल्यानंतर टिकला नाही.
हा, खराब खराब व्हायचा, सडायचा, बुडा सडायचे, मग मोठा प्रॉब्लेम राहायचा.
बरं. म्हणजे कांदा साठवायचा हा एक मोठा प्रॉब्लेम असतो कांद्यामध्ये.
हा, मग आपल्याला भाव नाही म्हणून तर साठावाच लागतो, बेभाव विकता येत नाही.
हं. साठवावा लागतो, विकता येत नाही.
मग भाव वाढन तोपर्यंत कांदा टिकत नाही, ठेवा लागतो.
बरोबर, चाळीमध्ये ठेवावा लागतो. हं.
मग आम्हाला हे सोनी उज्ज्वल कृषी सेवाल्याने थोडं मार्गदर्शन केलं. तुम्ही वैजापूर, तुम्ही आमचा mahabeejचा ट्रायकोडर्मा घ्या, बुरशीनाशक.
उज्ज्वल कृषी सेवा केंद्र वैजापूर. बर. हां. हां, हां. बर.
मग आम्ही त्यांच्या सांगितल्यावरून रोपाला वापरलं.
हां, जे रोप ज्यावेळेस तुम्ही टाकता, हां, हां,
ल- फुगत्या वेळेस, हा, त्यावेळेस बी वापरलं. तर रोप बी आठ किलो चार एकर पाच एकर कांदे लागले.
त्यात काही मर झाली नाही?
मरच झाली, जसं टाकलं तसं आलं.
काहीच मर झाली नाही. बरं, मग ते वापरला कसा तुम्ही रोपामध्ये?
अं, शेणखत घेतला असं दोन पाटे आणि त्याला चोळली ती पावडर,
हां. पावडर शेणखतामध्ये मिक्स केली तुम्ही?
मिक्स केली आणि मग फुकली खाट्या वावरात.
मग मग त्या वावरात फुकली आणि मग कान त्या रोप लावलं, रोप टाकलं.
हा, फुकली आणि नंतर रोप टाकलं असं. हा, कसं आधी जर आपण अशा हातात तर ते धुरळून वाऱ्यानं उडल, मग त्याचमुळं ख- खतात मिक्स केली.
<laughs> बरं. हा, उडल, बरोबर. मग ती मिक्स करून टाकावं लागेल शेणखतामध्ये, बरोबर.
खत म्हणजे शेणखत. हा
आणि अं, मग तुम्ही कांदा लागवड केल्यानंतर पण ट्रायकोडर्मा वापरला का?
हा, मग लागवडीच्या वेळेस एकरी पाच किलो म्हणजे चार एकराला वीस किलो घेतला.
हा, वीस किलो.
एकरी, हा, पाच किलो एकरी असंच शेणखतात मिसळून आणि खाट्या वावरात फुकून दिला आणि नंतर कांदा लागवड केली.
हं. हं. बर, बर. मागच्या वर्षी पावसाचं प्रमाण थोडंसं रोपाच्या वेळी जास्त होतं.
हा, भरपूर होता.
बऱ्याच बऱ्याचशा लोकांच्या रोपांमध्ये मरचा मोठ्या प्रमाणात परिणाम झाला होता.
हा हा हा, अजिबात नाही.
आपल्या रोपाला काय जाणवलं का तसं?
आठ म्हणजे आठ किलोत पाच एकर कांदे लागले.
आठ किलो मध्ये पाच एकर कांदे, भरपूर कांदे लागवड झाली तुमची.
हा, म्हणजे असं वाटलं नव्हतं. मी तर बारा किलो टाकलं होतं.
हं.
चार किलो म्हणजे चार ते पाच किलो चाळीस हजार विकून टाकले, एवढं उरलं होतं कांदे लावून.
बर बर. हं. म्हणजे तुमचं आठ एकर कांदे लावून रोप उरलं.
हा, चार एकर पाच एकर कांदे.
बरं बरं. म्हणजे तुम्हाला हा याचा फायदा झाला.
हा, फायदा म्हणजे अनुभव आला, नाही तर मग कांदे टिकत नाही.
हं, हं. कांदे टिकत नव्हते.
हा, म्हणजे जे कारण शोधत होतो आम्ही का बुवा कांदा का टिकत नाही, हे कारण फक्त आम्हाला महा mahabeejच्या ट्रायकोडर्मा बुरशीनाशकपासूनच समजलं की हे वापरलं ना.
ओके, चालेल. हं, हं. बरोबर, ट्रायकोडर्मा. इतर जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत, साधारणतः वैजापूर, गंगापूर, येवला, नाशिक ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी आहेत.
हा,
यांना तुम्ही काय सांगाल, काय केलं पाहिजे?
नाही, हे ट्रायकोडर्मा बुरशीनाशक वापरणं तर खूप गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
कारण आज जमिनीत आहे ना बुरशी आणि उन्ही दोनच रोग लय मोठे आले.
हं. बरोबर.
आणि बुरशी हा लय मोठे आले.
उन्नी आणि बुरशी दोन जमिनीतून येणारे रोग मोठे.
हा, याला काहीच करता येत नाही आल्यानंतर.
हं. बरोबर.
याला जर उपयोग आपण आधी केला तर मग आपलं पीक क्लिअर येतं.
हं. चालेल.